नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वराज्याची राजधानी श्रीमान रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. जगदीश्वर मंदिराच्या पूर्व दरवाजापासून थोड्या अंतरावर जो अष्टकोनी चौथरा दिसतो तीच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपतींचे अकाली निधन झाल्यानंतर त्यांचे दहन जगदीश्वराच्या मंदिरासमोर झाले. या स्थळी एक चिरेबंदी अष्टकोनी समाधी बांधली गेली. महाराजांच्या समाधीच्या उजवीकडे दारुगोळा कोठार आणि बारा टाके आहेत.